नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपण बघूया महाराष्ट्राच्या सध्याला कोणत्या ठिकाणी ढग दिसत आहे आपल्याला. तर आपण बघू शकतात आपल्याला महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी भागात आपल्याला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, अकलूज, सोलापूर, पुणे या भागात आपल्याला तीव्र असे पावसाचे ढग दिसत आहे सध्याला. आणि नाशिकच्या काही भागातसुद्धा आपल्याला ढगाळ असं वातावरण आहे. तर महाराष्ट्राच्या बऱ्यापैकी म्हणजे आपण पश्चिम महाराष्ट्र म्हणू शकतो, या ठिकाणी आपल्याला मेघगर्जनसह पावसाचे ढग विकसित झालेले आहे आणि या ठिकाणी चांगला असं पाऊस देणारे ढग दिसत आहे सध्याला. आणि आज रात्री आपल्याला नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, जालना, वाशिम या जिल्ह्यामध्ये आपल्या आज रात्रीला विजांच्या कडकडासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज रात्रीची काही काही ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता मानत आहे. तर मित्रांनो, सध्या म्हणजे अपडेट म्हणजे इतकंच. रोजच्या वेळी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.